यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून सर स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आपण जाणार आहेत मागं गावाच्या पाठीमागे एक वाडी, रेळवाडी म्हणून, तिकडे जाणार आहेत, अं, मुकुंद साबळे यांना भेटायला. आणि भरपूर असं पाऊस आहे गावाला, दोन चार दिवस झाले. आणि आपण चालू आहे आता रस्त्यानं. तुम्ही बघू शकतात माझ्या पाठीमागे हे संपूर्ण असं गाव आहे आणि आपण आता रस्त्यानं जाणार आहे. अं, सुम- तुम्ही बघू शकता ते समोरच एस टी बघा, आज नवडा एस टी आलेली आहे आणि ती वाळायसाठी लागलेली आहे आणि ते वरतून अशी राऊंड मारून गावात येते. हे बघा, म्हणजे अशी राऊंड टाकून परत ह्या रस्त्यानं इकडे ना राऊंड आता आपण अं, पाठीमागे इकडं वाडी एक, तिकडे जाणार आहेत. तर हाय का नाही मुकुंद साबळे घरामध्ये, ते आपण जागणार आहेत. चला बघ निघूया आपण. पाऊसही थोडं थोडं चालू आहे, म्हणजे असं अं, बारीक बारीक म्हणजे, पण मग भरपूर असं पाऊस अं, अं, ह्या आठवड्यामध्ये भरपूर पाऊस पडलेले त्याच्यामुळं. आणि आता श्रावण संपलेला आहे म्हणजे, आणि भाद्रपद महिना निघालेला आहे आणि वैरणसुद्धा मित्रांनो अशी कापायला झालेली. बघा, बघू शकतात कापायला म्हणजे आता लोक कापून येत आहे. ही वरती आमची रेळवाडी खरावाडी म्हणून ओळखत ओळखतात इकडे वरती. आणि वाराचं प्रमाण जास्त आहे. हे बघा, झाडं पूर्ण असे हलून राहिलेले आहेत. आणि शक्यतो वादळाचा मोठा इकडं हे चालू आहे. पाऊस कमी आहे पण मग वारा जास्त आहे. आपण निघालो रस्त्यानं आता. भात बीत अशी चांगली वगैरे झालेली आहे छानपैकी. आणि इकडून एक वाडा येतो ह्या वरच्या साईडनं बघा. आणि आपण सुद्धा मोकार असं थंडी नाही येऊन गेलेले, म्हणजे थंडी प्रमाणाच्या बाहेर आहे. आणि समोर आहे ही गावाकडे आतमध्ये एंट्री करण्यासाठी अं, यश आहे. आता चोरून बिरून आलेले आहेत. सुनील आणली म्हणतो, सुनील लय लवकरच आणले रे. जेव्हा ही गावातली यश आहे ग्रामपंचायत आजनावडे आपले सर स्वागत करते मित्रांनो. आणि इथून एस टी ह्या मार्ग गेली आणि ह्या रस्त्यानं परत येईल, म्हणजे कारण गा इकडून अशी जाते राऊंड टाकून येते परत इकडे गावामधून. मग चला, आपल्याला जे जिओ जिओचा टावर दिसतो समोर, तिथं आपल्याला जायचं. तिथं मुकुंद साबळे यांचा घरी, तिथं आपण जाणार आहेत. म्हटलं ना असं भरपूर असं चांगलं वातावरण असते आणि फ्रेश वातावरण असते, पण मग थंडी भरपूर आहे, त्याच्यामुळं थंडीमुळं सगळा हे आहे. नाहीतर वातावरण खूप छान आहे, हवा बिवा एकदम शुद्ध हवा. आणि समोर नवरा नवरीचं डोंगर आहे पूर्ण.
वराडी डोंगर म्हणून ओळखतात त्याला. आणि पूर्ण असं धुक्याने धुकट आले ते पूर्ण असं ग- गायब झालेले बघा. आणि इकडं गाव आहे मित्रांनो, त्या गावातून आपण आलेले. आणि इकडं गावाची एक वाडी, ह्या वा- वाडी ग- वाडीमध्ये जाणार आपण, रियाळवाडी म्हणून. तुम्ही ब पाहू शकतात अ, भातांची कसे प्रकारे फूट वगैरे केलेली सगळं. म्हणजे आता पाऊस अ, गेला तरी काय हरकत नाही. वारा जास्त आहे, वाऱ्यामुळे जरा, अ, थंडी वाजू लागली ना जास्त वारा असल्यामुळं. आणि आज सरळ रस्ता नाणेघाटाकडे जातो, म्हणजे पूर्ण आपल्या अ, पर्यटन स्थळ नाणेघाट अ, इकडे जातो. आणि अ, सरळ मानला का जुन्नरला जातो. असं म्हणजे दोन दोन फाटे थोड्या चालत पोचते तिथं. आणि वा वादळाचं प्रमाण जास्त आहे, अ, म्हणजे आणि हे भात लेट लाव रोप लेट लावल्यामुळं अ, जरा बारीक आहे, नंतर मग सगळे रोप रोप चांगल्याच म्हणजे असं. आणि इकडे ती गावची एरी मित्रांनो, इथं समोरच आपल्या म्हणजे गावकीची एरी पाणी पिण्यासाठी वापरतात तिकडे. आणि समोर अशी दिसते ही सर्व अशी रियाळवाडी. हा जिओचा टावर आहे. गावाक म्हणला ना मित्रांनो, पाऊस, वारा, तिथलं थंडी भरपूर असं. आणि इकडं लोक जास्त करून अं, गॅसचा जा कमी उपयोग करतात, पण मग चुलीचा पावसाळ्यामध्ये जास्त प्रमाणात अ, उपयोग करतात. म्हणजे थंडी वगैरे अ, वाजू नये म्हणून शेकायसाठी जास्त प्रमाणात म्हणजे फाट्यांचा उपयोग होतो आणि गॅस कमी प्रमाणात वापरतात. आणि हे बघा इकडे भांडी वगैरे घासायला म्हणजे असं गावात आपल्याला वेगवेगळी माणसं काम करताना दिसतात. कोणी गुरं, कोणी भांडी घासताना, कोणी शेतामध्ये भात निघताना. आणि इथे छोटासा वाडा आहे, त्यावर आपण पार करून त्या साईडला जाणार आहे. हे बघा, छोटासा वाडा आहे. फिरून चाललेले आता अं, जुन्नरला, म्हणजे जुन्नर अंजनावळा.
मित्रांनो, फायनली आपण आता पोचलेले मुकुंद साबळे यांच्या घरी. आणि हे बघा समोरच, हे समोरच त्यांच्या घरी, तिथं आपण पोचलेले. आणि चिकट पण भरपूर झालेली पाऊस झाल्यामुळं. चला मग जाऊया, पाहूया मुकुंदचं काय काय चालू आहे. मुकुंद झाला कुठे गेला मुकुंद? हा गावात. ए गोळी बघू शकता मुकुंद अशा प्रकारे डायरेक्ट मोबाईल आणून बसलेला असते, कारण का ते पाऊस वगैरे जास्त असतो ना, त्यामुळं मुकुंद साहेब बसलेले आहेत आता माऊली बघत. आणि आपण पोचलो होतो त्यांच्या घरी. चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा विसरू नका, कारण इकडे अंधार आहे, इकडे उजेडात आलेले. चला मग मित्रांनो धन्यवाद, भेटूया चांगल्या चांगल्या व्हिडिओला प्रयत्न करीन, कारण आता पाऊस आहे सध्या, पाऊस उघडल्यानंतर तुम्हाला मी चांगले चांगले व्हिडिओ दाखवून. चला मग thank you, bye bye. मग थांबूया इथं इथंच आपण.